नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. आज आपण हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळते सेम तसं किंवा त्याही पेक्षा चवदार असं बटर चिकन बनवणार आहोत. तर बघा, आपण इथे हे 250 ग्राम मी चिकन घेतलं आहे, म्हणजेच पाव किलो एवढं चिकन घेतलं आहे. यामधलं पाणी काढून टाकायचं. आता आपण हे चिकन जे आहे ते मॅरिनेट करणार आहोत. तर इथे मी असे हे पीस करून घेतले आहे याचे, खूप मोठे नाही किंवा खूप बारीकसुद्धा नाही. आणि हे बोनलेस चिकन घेऊ शकता किंवा बोनसहित तुम्ही चिकन घेऊ शकता. आता आपण यामध्ये टाकून घेणार आहोत सर्वात आधी दही. इथे घट्ट दही टाकायचं आहे, 2 चमच एवढं. थोडीशी कसुरी मेथी देखील टाकते मी यामध्ये, नंतरही आपण टाकणार आहोत. आता टाकायचं आहे आलं लसूण पेस्ट, साधारण 1 चम्मच एवढं आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. पाव चम्मच हळद टाकणार आहोत आपण, अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच धनेपूड, अर्ध्या लिंबाचा रस टाकायचा आहे. इथे तुम्ही आमचूर पावडर देखील टाकू शकता. मी दही आणि हे लिंबू रस टाकला आहे. आता त्यामध्ये 1 चम्मच आपण बटर टाकणार आहोत आणि छान हे हाताने सर्व मसाले लावून घेणार आहोत. त्याआधी चवीनुसार मीठ सुद्धा टाकून घेते. आता हे आपण चांगलं असं या चिकनला लावून घेणार आहोत, बटर, दही, आलं लसूण पेस्ट. आणि हे आपण अर्धा तासासाठी साईडला ठेवून देणार आहोत, म्हणजे छान हे मसाले वगैरे चिकनमध्ये मुरतात आणि मस्त चिकन मॅरिनेट होतं बघा. दही फेटून घेतलं तरी चालेल, म्हणजे व्यवस्थित लागतं, नाहीतर थोडा जास्त वेळ आपल्याला हे मिक्स करावं लागतं बघा.
आता हे सर्व मसाले आपण लावून घेतले आहे. हे झाकण ठेवून आपण अर्ध्या तासासाठी चिकन मॅरिनेट करणार आहोत. आता हे साईडला ठेवून देते. आता हे चिकन आपण साईडला ठेवून देऊ आणि ह्याच्यासाठी जो मसाला बनवायचा आहे तो आपण बनवायला घेणार आहोत. या पॅनमध्ये टाकायचं आहे तेल. खूप तेल नाही टाकायचं, अगदी पाव चम्मच एवढं तेल टाकून घ्यायचं. या तेलावरती टाकायचे आहे 2 हिरवी वेलची, 2 लाल मिरची टाकते मी, एक हिरवी मिरची सुद्धा टाकायची आहे, तेजपत्ता, बारीक चिरलेला कांदा, म्हणजे उभा लांब चिरून घेतला आहे, खूप असा बारीक नाही करायचा. इथे तुम्ही मसाला वेलची देखील टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी टाकत नाही आहे. एक मोठा कांदा घेतला आहे मी या मसाल्यासाठी. आता हा कांदा थोडासा परतून घेते आणि नंतर मग यामध्ये आपण बाकीचे सुद्धा जिन्नस टाकणार आहोत. आता हे कांदा थोडासा परतला आहे, यामध्ये आपण टाकून घेऊ जिरं. साधारण 1 चम्मच एवढं जिरं टाकायचं. एक मोठा टोमॅटो असा थोडे तुकडे करून घेतले आहेत तो टाकायचा. 4-5 काजू टाकायचे आहे यामध्येच. काजूमुळे छान चव येते या ग्रेव्हीला आणि दिसायला सुद्धा मस्त दिसते, रंगही येतो. आता हे आपण अगदी 2 मिनिटासाठी परतून घेऊ. आता यामध्येच आपण हे आलं आणि लसूण देखील टाकून घेणार आहोत. जास्त नाही टाकायचं आलं लसूण, कारण आपण चिकन मॅरिनेट सुद्धा करायला टाकलेलं आहे, त्यामध्ये आलं लसूण टाकलंय.
आता यातनं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो आणि कांदा छान शिजल्या जाईल यामध्येच. आता एक 2 मिनिटासाठी आपण हा मसाला शिजवून घेणार आहोत, म्हणजे टोमॅटो नरम होईपर्यंत. मसाला छान शिजला आहे आणि यामधलं पाणी देखील कमी झालं आहे. आता आपण इथे गॅस बंद करून घ्यायचा आणि हा मसाला थोडासा थंड करून घेते मी. नंतरच आपल्याला हा मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे. अगदी बारीक असा वाटून घ्यायचा. थंड करून घेऊ आपण या मसाल्याला. आता हा मसाला जो थंड झालेला आहे तो आपण या मिक्सरच्या जारमध्ये टाकून वाटून घेऊ. पाणी वाटलं तरच टाका, नाही तर काही गरज नाही. आपण हा मसाला असाच बारीक वाटून घेणार आहोत. तर हा मसाला आपण छान असा अगदी पाणी न टाकता वाटून घेतला आहे. मस्त अशी याची पेस्ट होते, एकदम स्मूथ अशी. आता आपण कढई ठेवणार आहोत या गॅसवर. यामध्ये टाकणार आहोत आपण थोडंसं तेल आणि बटर. एक चम्मच बटर देखील टाकून घेणार आहोत आपण, कारण बटर चिकन आहे, बटरचा वापर थोडासा जास्त. हे चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. चिकनसुद्धा मॅरिनेट होत आलेलं आहे. अजून 4 ते 5 मिनटं मी मॅरिनेट करून घेते. बघा, तेल आणि बटर छान असं गरम झालेलं आहे. चिकनसुद्धा मॅरिनेट झालं आहे. आपण हे चिकन या बटरमध्ये टाकणार आहोत. आणि अगदी छान हे शिजेपर्यंत किंवा तळेपर्यंत आपण तळून घेणार आहोत मध्यम आचेवरती.
थोडंसं बटर टाकते वरून. दोन्ही साईडने मस्त असं हे चिकन आपण शिजवून घेणार आहोत या बटरमध्ये. बटर आणि तेल टाकलेलं आहे आपण त्यामध्ये. तर मस्त हे चिकन आपलं फ्राय झालेलं आहे आणि छान असा स्मोकी फ्लेवर आलेला आहे याला. आपण आता हे काढून घेणार आहोत या भांड्यामध्ये. आता याच कढईमध्ये आपण तेल आणि बटर टाकून घेणार आहोत पुन्हा. तेल यासाठी टाकत आहे बटर जळू नये म्हणून. बटर मेल्ट झालं आहे. आता यामध्ये आपण हा वाटलेला मसाला टाकून घेणार आहोत. त्याआधी ना थोडंसं लाल तिखट टाकायचं, म्हणजे रंग छान येतो बटर चिकनला. अगदी पाव चम्मच एवढं लाल तिखट टाकलं आहे आणि आता हा वाटलेला मसाला टाकायचा. आता हा मसाला 2 मिनिटासाठी आपण परतून घेणार आहोत किंवा त्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतायचा. मध्यम आचेवरच हा मसाला आपण परतून घेणार आहोत.
तर एक 2-3 मिनटं मसाला आपण छान असा परतून घेतला आहे आणि याला तेल आणि बटर सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले टाकून घेऊ. यात टाकायचे आहे थोडीशी हळद, आपण चिकन मॅरिनेट करता वेळेसही टाकलेली आहे, तर ते लक्षात ठेवायचं. लाल मिरची पाव चम्मच, धनेपूड, जिऱ्याची पूड आणि हा घरगुती मसाला टाकला आहे अर्धा चम्मच. छान मिक्स करून घ्यायचे हे मसाले. असं बटर चिकन जर घरी बनवलं तर आपल्याला अजिबात ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये जायची गरज राहत नाही आणि खिशाला परवडेल असं हे बटर चिकन होते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप छान आपण बनवलेलं असते, तर चवदार आणि सर्व साहित्य आपण घरचं वापरलेलं असते बघा. तर यामध्ये कसुरी मेथी थोडीशी टाकते आहे, कारण मी चिकन मॅरिनेट करता वेळेसही टाकलेले आहे. अगदी अर्धा चम्मच साखर टाकते, छान चव येते. साखर नक्कीच टाका. आता यामध्ये हे जे आपण चिकन फ्राय करून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. मस्त असं टेम्पटिंग दिसत आहे, बघू शकता तुम्ही. चवीला तेवढंच भन्नाट लागणार आहे, तर नक्की घरी करून बघा. सर्व आवडीने खातील आणि खुश होतील. आता यामध्ये आपल्याला किती पातळ किंवा घट्ट करायचं आहे हे चिकन, त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. आता हे जे मसाला आपण काढलेला आहे या मिक्सरच्या भांड्यामध्ये, तेच थोडंसं असं धुवून घ्यायचं, म्हणजे मसाला आपला वाया जात नाही. आपण मीठ टाकेल आहे मॅरिनेट करता वेळेस, पण तरीसुद्धा चेक करायचं आहे आणि वाटलं तर मीठ टाकायचं.
आता एक 2 मिनिटासाठी आपण हे चिकन शिजवून घेणार आहोत. चिकन शिजलेलंच आहे, पण उकळी काढून घेणार आहोत एक छानपैकी. त्याआधी यामध्ये फ्रेश क्रीम टाकते मी, एक मोठा चम्मच एवढी, आणि मिक्स करून घेते. अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल, मी टाकते, मला आवडते कोथिंबीर. आता हे झाकण ठेवून आपण मस्त याला उकळी काढून घेणार आहोत की लगेचच आपलं बटर चिकन तयार होणार आहे. तर मस्त अशी उकळी आलेली, गॅस बंद करते आणि आपलं हे बटर चिकन खाण्यासाठी तयार झालं आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकते. तर हे बटर चिकन तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. मस्त भाताबरोबर खाऊ शकता हे बटर चिकन किंवा मग नान, चपाती, भाकरी कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप भन्नाट झालेलं आहे, नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. भेटू अशाच छानशा रेसिपीसह.